जय शिवराय मित्रांनो, तर आपण आता आहोत रायगडाच्या भवानी कड्यावरती. तिथे ही झाडं दिसत आहेत आपल्याला, ही बोरूची झाडं आहेत. असं म्हणतात महाराजांनी जेव्हा रायगड किल्ला बांधला तेव्हा ह्या झाडांची लागवड इथं भवानी टोकावर केली आणि ही खूप औषधी अशी वनस्पती आहे. आणि दुसरं म्हणजे या बोरूच्या लाकडांचा उपयोग शिवाजी महाराजांनी आपल्या लेखनिसांना किंवा चिटणीसांना शाईत बुडवून देण्यासाठी केला. तर आपण हे लाकूड पाहू शकतो, एकदम टोकदार लाकूड आहे. तर याच्या उपयोगाने महाराजांनी खूप अशी पत्र लिहिली. तर ही झाडं आजही रायगडावरती महाराजांच्या दूरदृष्टीची आणि इतिहासाची साक्षी उभी आहेत. आणि इथेच एक पडकं बांधकाम आहे. इथं बहुतेक पारेकरांचा वाडा किंवा घर वगैरे असेल. तर याच्या आवारात ही बोरूची झाडे आपण बघू शकता. रायगडावर भवानी टोकावर.